सोलापूर जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे वाढत असल्याने पोलीस अधीक्षक व अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन गुन्हे उघड करण्याबाबत पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांना आदेशित केले होते. सदर आदेशाच्या अनुषंगाने सुरेश निंबाळकर, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक सुबोध जमदाडे व पथकातील पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे अंमलदार यांना गुन्हे उघड करण्याबाबत आणि रेकॉर्डवरील गुन्हेगार यांचा शोध घेणेकामी आदेशित केले. पोलीस उपनिरीक्षक सुबोध जमदाडे व पथकातील पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे अंमलदार हे पंढरपूर उपविभागात मालाविषयी गुन्ह्याच्या तपासकामी पेट्रोलिंग करत असताना police head constable Ravi Mane यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की कुर्डुवाडी पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी या गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकल एक इसम तीन रस्ता चौक पंढरपूर येथे मोटरसायकल विक्रीसाठी येत आहे. तसेच तो अंगाने जाड, त्याच्या अंगावर फिकट गुलाबी रंगाचा शर्ट आणि काळपट रंगाची पॅन्ट आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर बातमीप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक सुबोध जमदाडे आणि पथकातील रविराज कांबळे यांनी नमूद बातमीच्या ठिकाणी सापळा रचून नमूद वर्णनाच्या इसम मोटरसायकलवरून येताच त्यास ताब्यात घेतले. नमूद इसमाकडे अधिक विश्वासात घेऊन त्याच्या ताब्यातील मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता सदर मोटरसायकल त्याने कुर्डुवाडी येथून चोरी केल्याची कबुली दिली. तसेच आरोपितास अधिक विश्वासात घेऊन सखोल तपास केला असता सोलापूर, अहमदनगर, पुणे, धाराशिव व कोल्हापूर येथून चोरलेली एकूण चौदा मोटरसायकली त्याच्या घराच्या पाठीमागील पडक्या जागेत लपवून ठेवलेल्या मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. मोटरसायकल चोरीचे गुन्हे अभिलेख पडताळणी केली असता याप्रमाणे पोलीस ठाण्यास मोटरसायकल चोरी गेलेले गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले. तसेच अनुक्रमांक नऊ ते चौदा बाबत गुन्हे अभिलेख पाहता काही एक गुन्हे अभिलेख मिळून आलेले नाहीत. पुढील तपास कुर्डुवाडी पोलीस ठाणे करत आहे.